उद्धव साहेबांची प्रचार सभा होती त्या सभेमध्ये आम्हाला जाण्याची संधी मिळाली त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये उरण हे आपले उमेदवार सर्वांना विजयी करा म्हणून आवाहन केलं आणि तसेच पनवेल मध्ये जो मालमत्ता करायचा विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की शपथविधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शंभर टक्के शास्ती लावलेली आहे ते पूर्णपणे माफ करतील त्याचप्रमाणे आहे कर पूर्णपणे रद्द करतील आणि शिडको वसाहतीतील नागरिकांना दुजमाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाली नाही सवलत ते मिळवून देतील पलाव सिटीमध्ये नागरिकांना मिळालेली आहे ती सवलत शिडको देतील असं त्या स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे अकबर सभे ते सांगितलेलं आहे आता आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे इथाले शेकपाचे उमेदवार श्री बाळाराम पाटील साहेब लोकांची दिशाभूल करतायत आता त्याच्यावर कारवाई झालेली आहे त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्यांचे चिन्ह माघार घ्यावेत त्यांनी माघार घ्यावी असे त्यांना आदेश दिलेले आहेत आतापर्यंत आतापर्यंत गैरवापर केलेला आहे उद्धव साहेबांची मशालीचा गैरवापर केलेला आहे फोटोचा वापर केलेला आहे लोकांची दिशाभूल केलेली आहे त्याच्यामुळे अस्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठी त्यांना आज हे केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे महाग घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवार सरकार, सहकार्य करा खर तर मला उमेदवारी देऊन उद्धव साहेबांनी एका शक्तीचा सन्मान केलेला आहे कारण की महिलांना खूप कमी ठिकाणी अशी उमेदवारी मिळते माझ्यासारख्या महिलेला फक्त एकच टर्म नरसेवक म्हणून काम केलेलं आहे खूप लवकर मला संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप मोठा सन्मान केलेला आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे उद्देश आहे विकास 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 आणि ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतोय आणि उमेदवारी मला तर जनतेतून आलेली आहे विविध सामाजिक संस्थांमधून आलेली आहे विविध जाती धर्माच्या लोकांतून आलेली आहे आणि दोन लाख ऐंशी हजार माझा धारक ज्यांच्यावर जिज्याकर लावलेला आहे त्यांना नागरिकांकडून आलेली ही उमेदवारी आले आहे पण आपल्याला उमेदवारी दिलेली असताना एखादे प्रस्थापित नेते असतील पुढारी असतील त्यांना कुठेतरी त्रास होतोय त्यांना आपली उमेदवारी परत नाहीये ते काय आपल्याला उपयोग समजून आलेले आहेत आताही ते आपल्याला उपयोग समजतायत आहेत तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार आता मध्येच एक इव्हेंट झाला नावडे मध्ये शेकापचे काय कार्यकर्ते होते आमचे जे तिथे काही कार्यकर्ते पत्रक वाटायला गेले होते त्यावेळेस शेकपच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला दमदाटी केली खिशेबी गाडी केली आता पत्रक खेचून घेतली तुम्ही इथे प्रचार करायचा नाही आमचा आमचा इलाका आहे आम्ही लगेच चळवजी पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली आणि सी केलेली आहे अशा प्रकारची इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत म्हणजे त्यांना पचत नाहीये की बाहेरून आलेली महिला उमेदवार इथे लढते आणि लढते ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत एक आपल्याला ग्रामपंचायत आहेत जुन्या ग्रामपंचायती आणि काही भाग महानगरपालिकेमध्ये आलेला, तो तो आलेला पे आहे दोन्ही गावांमध्ये झेडपी असेल आणि एकोणतीस गावं असतील तर दोन्ही ठिकाणी खूप छान गाव मिळालेला आहे तिकडे आपले कट्टर शिवसैनिक आहेत पदाधिकारी आहेत त्याचा मोठा आपल्या सोबत सहकार्य आहे त्याचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे त्यामुळे ग्रामीण भागाची चिंता आम्हाला नाहीये भले थोडंफार ग्रामीण भागामध्ये बाळाराम पाटील यांना मतदान जाण्याची शक्यता आहे तर आपण संपूर्ण झिरो आहोत असं नक्कीच नाही सर्वप्रथम सांगेल जेव्हा मी बीजेपी मध्ये होते भाजपमध्ये असताना महिला अध्यक्ष असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी नाही व्हावी असा प्रश्न आला होता तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता तेव्हा मी स्वतः महिला अध्यक्ष होते आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी पण जनतेची इच्छा होती की तेव्हा महापालिका नको आहे हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी हारघर कामठा कळंबोली शिरको ती वेगळी महापालिका व्हावी तरी पण त्यावेळेस जवळपास दोन हजार फॉर्म भरले होते की आम्हाला महानगरपालिका समाविष्ट व्हायचं नाहीये माझा विरोध तेव्हापासून आहे त्याच्यानंतर दोन हजार सोळा मध्ये महापालिका फॉर्म झाली सतरा मध्ये आम्ही निवडून आलो आणि न आल्यानंतर दोन हजार वीस मध्ये एकोणीस मध्ये ठराव पास झाला ठराव पास झाल्यानंतर वीस मध्ये बिलं वाटण्यात आलेली जेव्हा बिलं लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र लोकांना लोक जागरूक झाले की कुठली बिलं आली आणि बिलं मुद्दाम दोन हजार वीस मध्ये दिली तर एकोणीस मध्ये आमदार साहेबांचे इलेक्शन होते इलेक्शन मध्ये काय प्रॉब्लेम नको व्हायला त्याच्यामुळे ही बिल दोन हजार वीस मध्ये दिली गेली आणि बिला जसे हातात पडता आम्ही आता अभ्यास केला वाचन केलं की के के कशा प्रकारे प्रशासनाने अभ्यास करून कशा प्रकारी बिलं लावली आहेत आणि आम्हाला समजताच आम्ही आमचे लॉयर आहेत त्यांना भेट दिली समजून घेतलं की महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टे काय नियम आहेत काय कायदे आहेत त्याप्रमाणे अभ्यास करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि सांगितलं हे बिल चुकीचे आहेत बेकायदेशीर आहे अवाचवी आहे आणि दुहेरी आहे आणि ह्याला आम्ही तेव्हा विरोध केलाच होता सुरुवातीला तुम्ही म्हणता जी माझी उपस्थिती होती ती आज जनरल बॉडी मिटिंग मध्ये मी उपस्थित आहे ही माझी उपस्थिती होती तिला माझी सही होती तर आम्ही होतेच उपस्थित होते त्यावेळेस पण त्यास लावावा या मुद्द्या कधी बोललेच नाही मी शब्द बोललेले नव्हते राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सोबतच आहे आमची मध्ये मिटिंग पण झालेली भले या जिल्हा अध्यक्ष जे आहेत त्यांच्या सोबत नाही आहेत आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तेही आमच्या सोबत नाही आहेत आधी पण म्हणले की सर्व प्रसादित पुढारी हे एकत्र झालेले आहेत त्यांना आपण उपरे त्यांच्यासाठी आम्ही उपरे आहोत आता कधीही आम्हाला साथ देणार नाहीये हे निश्चितच आहे त्याच प्रकारे आपण पाहतोय की दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मी पहिली ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते सुद्धा आम्ही कॉलोनी फोरम म्हणून एकटेच होतो सर्व प्रसारित पुढारी हे एकत्र आले होते हाच प्रकार आताही पाहायला मिळतोय म्हणजे बाहेरून आलेले लोक नको आहेत भले त्यांना सत्तर टक्के शहरी भागाचे मतं त्यांना पाहिजे आहेत पण नेता म्हणून त्यांना आपण नको आहेत त्याच्यामुळे पण मी एवढं सांगेल जरी आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष नसतील ते प्रस्थापित नेते नसतील पण राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारी जनता जी आहे काँग्रेसला मानणारी जनता जी आहे ती माझ्यासोबत आहे तर आपण गेले अकरा वर्ष झाले काम करतोय तर जे काही समस्या असतील कॉलोनीच्या लोकांतील आपण आतापर्यंत सोडवले आहेत त्याच्यावर काम केलेलं आहे नक्कीच त्यांचे इमोशन आहेत तसेच इथे आपण एकमेव उमेदवार आहोत त्याच्यामुळे मतही मत आपल्याला नक्कीच मिळणार आणि आपल्यासोबत समाज जो विशेष करून मानतो त्यांना जीवापासून मानतो हा समाज आहे त्याच्यामुळे हे मतही आपल्याला मिळतील आणि आहेत पक्ष आहे दलित आहे त्यांच्याबरोबर आमची मिटिंग झालेली आहेत आणि त्यांचाही पाठिंबा आम्हाला नक्कीच आहे छोटे छोटे कम्युनिटीज भरपूर आहेत मी तुम्हाला मेन मेन सांगितलं मराठा आणि दलित आणि मुस्लिम तर आपल्याकडे आता आमची दोन दिवसापूर्वी बेंगल युअर्स असोसिएशनची मीटिंग झाली होती त्यांची जवळपास पन्नासही पदाधिकारी होते त्यांनी आम्हाला पूर्णपणे जाहीर पाठिंबा दिलेला आहे सोबत आमच्या समोर अग्रवाल समाज पण आहे त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे जैन समाज पण आहे त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे सिख समाज आहे त्यांची आमची मिटिंग झाली गुरुवारी गुरुद्वारामध्ये त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे सर्व समाज एकत्रित आलेले आहे प्रकारे धनगर असेल वंजारी असेल मराठा असतील कोकणी असेल सर्वांचा पाठिंबा आम्हाच्या सोबत आहे त्यांच्यामुळेच आम्हाला उमेदवारी मिळाली आहे खरंतर आपल्याला उमेदवारी खूप लवकर मिळालेली आहे मी नक्कीच मला सौभाग्य समजते तर पक्षातील मला सामान्य झाले होते आणि मला उमेदवारी मिळावी म्हणून कधीच मी प्रयत्न केले नव्हते तर ही उमेदवारी मला समोरून आलेली आहे त्याच्यामुळे मी पक्षांचे आणि उद्धव साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी उमेदवारी देऊन एका महिला महिला शक्तीला त्यांनी सन्मान केलेला आहे आणि आपला जो उद्देश आहे आपला जो विजन आहे ते आत्ताच मंगेशजीने वाचून दाखवलेला आहे आमचा पहिला प्रश्न जो आहे मालमत्ता करायचा दुसरा पाणी प्रश्न आरोग्य व्यवस्था प्रदूषण त्याचप्रमाणे शिक्षा व्यवस्था ह्या सर्व गोष्टी आपण इथे आढळून आहोत क्लिअर पिक्चर आहे की आम्ही कसं व्यवस्था करणार आहोत रस्ते बोलताना आणि कशा प्रकारे मोठ्या पद्धतीने आम्ही रस्ते बोलणार आहोत साधारणतः काय असेल तर आम्ही सर्वांचा अभ्यास करून तिथे उतरलेलो आहोत आमचा फक्त उद्देश एकच आहे विकास विकास आणि विकास